इंटरनॅशनल रॉक बँड कोल्डप्लेची सध्या मुंबईमध्ये जोरदार कॉन्सर्ट सुरू आहेत. या कॉन्सर्ट्सला चाहत्यांचा मस्त प्रतिसाद मिळतोय. या कॉन्सर्टच्या दरम्यान coldplay singer Chris Martin Marathi आणि हिंदीमध्ये बोलल्यामुळे त्याने मुंबईकरांची मनं जिंकली आहेत. सोशल मीडियावर त्याचे व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहेत.
तुमकी सगळे आज छान दिसतात. <laughs> आप सबका बहुत स्वागत है हमारे शो में. मुंबई में आकर हमें बहुत खुशी हो रही है.
या कॉन्सर्टमध्ये त्याने जय श्रीराम म्हटल्याचाही एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
Jai Shri Ram. I don't know what that means. Uh, magic. Oh, holy shit. Jai Shri Ram. I don't know what that means. What does what does Jai Shri Ram mean? It must mean something good. Okay. Okay. All right.
Coldplay या रॉक बँडचे जगभरामध्ये अनेक चाहते आहेत. मुंबईतल्या कॉन्सर्टपूर्वी क्रिसनं बाबुलनाथ मंदिर आणि इस्कॉन मंदिरात जात देवाचे आशीर्वाद घेतले. यावेळी क्रिस आणि अभिनेत्री डकोटा जॉन्सन यांनी पारंपरिक कपड्यांमध्ये मंदिरात हजेरी लावली. इस्कॉन मंदिरात क्रिसनं श्रीकृष्णाचं भजनसुद्धा म्हटलं. एवढंच नाही तर एका छोट्या फॅननं त्याच्याकडे कॉन्सर्टचं तिकीट मागताच क्रिसनं त्याच्या कुर्त्याला लावलेलं त्याचं बॅज काढून दिलं.
Ticket, ticket. You want? Ticket, ticket. Can you get one?
I don't have any with me, I'm sorry.
Oh.
Look, I'll give you this back instead, ready?
Oh, that's fine. Say, that's fine. Thank you so much, Chris. Say.
All right, have a seat.
See you, Chris.
Coldplay कॉन्सर्टचं तिकीट मिळवण्यासाठी तुम्ही सुद्धा धडपड केली होती का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. क्रिसचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का तेही कमेंट करून सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.